samarth ramdas swami यांचं चरित्र, कार्य आणि विचार उलगडून सांगणारी मालिका दास सर्वोत्तमाचा. लेखिका सौ योजनगंधा जोशी. वाचन केदार केसकर. भाग 12वा. टाकळीतील चमत्कार. रामदासाचं मन भौतिक विश्वात रमणारं नव्हतंच मुळी. तो असामान्य होता. जेव्हा सामान्यांचं बहुमत असतं त्यावेळेला त्या समूहामध्ये असामान्य व्यक्ती वेडा ठरला जाऊ शकतो. बगळ्यांच्या सभेत राजहंस कुरूपच ठरतो. म्हणूनच आतापर्यंतच्या अनेक अलौकिक अशा व्यक्तींचा जनसामान्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं उपहासच केलेला आहे. याला रामदासही अपवाद नव्हता. त्या काळामध्ये त्यानं किती त्रास, किती जननिंदा, किती आबाळ सहन केली याची आपण कल्पनाही करू शकत नाही. असेच दिवसांमागून दिवस जात होते. ठरलेली उपासना अत्यंत कठोरपणे ramdas नित्य नेमाने करीत होता. अंतःकरणात रामदर्शनाची ओढ लागलेली असतानाही रामराय मात्र आपल्या या निस्सीम भक्ताची परीक्षा घेत होते. याच दरम्यान घडलेला हा प्रसंग. नाशिकपासून 5 कोसांवर गोदावरी नदीच्या काठी समोरासमोर 2 खेडी आहेत. एक दशक आणि दुसरं पंचक. या दोन्ही गावांना मिळून दशपंचक असं संबोधलं जायचं. याच गावात गिरीधर कुलकर्णी नावाचा तरुण आणि त्याची पत्नी अन्नपूर्णाबाई अत्यंत सुखानं संसार करत होते. दोघेही अत्यंत सात्विक आणि भगवत भक्त होते. गिरीधराला वयाच्या 20व्या वर्षी क्षयरोगानं ग्रासलं आणि अनेक उपाय करूनही वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी त्याचं निधन झालं. त्याची पत्नी अन्नपूर्णा आपल्या पतीसोबत सती जाण्यास निघाली. त्या काळी तिथे गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे टाकळीला जाऊन अंत्यसंस्कार करावे लागत असत. रामदासाच्या निवासस्थानापासून अगदी हाकेच्या अंतरावर ही स्मशानभूमी होती. स्मशानापासून अगदी जवळच नंदिनी आणि गोदावरी नदीचा संगम होता. स्मशानातील रडारड अनेकदा रामदासाच्या कानी येत असे. तो या सर्व दुःखांचा उपयोग वैराग्य वृद्धीसाठी करत असे. जिथे माणूस स्वतःच्या दुःखातून धडा न शिकता कोडगा होतो, तिथे रामदासाचा विवेक त्याला दुसऱ्यांच्या दुःखातून स्थितप्रज्ञतेकडे नेत होता. संध्याकाळी गिरीधराचं निधन झाल्यानंतर रात्री ही सर्व मंडळी दशपंचकहून टाकळीकडे निघाली. पोहोचेपर्यंत त्यांना सकाळ झाली होती. ramdas नित्याप्रमाणे गोदावरी नदीच्या संगमामध्ये उभा राहून गायत्री मंत्राचा जप करीत होता. अनेकांनी त्याला पाहिलं, तसंच अन्नपूर्णेने देखील त्याला पाहिलं. तिचं जीवन धन्य व्हायचं होतं की काय म्हणून सती जाण्यापूर्वी या योगी पुरुषाला आपण वंदन करावं असा विचार तिच्या मनामध्ये आला. तिनं सासऱ्यांजवळ आपला मानस बोलून दाखवला. गावच्या एका शेजारणीला सोबत घेऊन ती संगमाकडे आली. महाराज नमस्कार करते असं म्हणत दुरूनच तिनं रामदासाला नमस्कार केला. त्याचे डोळे बंद होते, पण मुखातून एकदम अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असे आशीर्वचन बाहेर पडले. ते ऐकताच अन्नपूर्णा ढसाढसा रडू लागली. तिच्या आक्रोशाने रामदासाने डोळे उघडून पाहिलं.
आणि समोर सतीचा वेश धारण केलेल्या 18 वर्षांच्या अन्नपूर्णाबाई त्याला दिसल्या. सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. पाण्यातून झटकन बाहेर येऊन आपल्या कमंडलूमध्ये गोदावरीचं पाणी भरून घेऊन ramdas झपाझप पावले टाकत अंत्यसंस्काराच्या ठिकाणी आला. त्याने तातडीनं गिरीधराला मोकळं करण्यास सांगितलं आणि सूर्याकडे बघून काहीतरी मंत्र पुटपुटू लागला. सर्वजण एकमेकांकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहू लागले. रामदासानं हातातील पाणी गिरीधराच्या तोंडावर शिंपडलं आणि जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात गिरीधर ताटीवरून उठून बसला. आपण पाहतो आहोत हे स्वप्न तर नाही ना, असेच भाव सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होते. गिरीधराच्या वडिलांनी झालेला सर्व प्रकार गिरीधराला सांगितला. त्यावेळी उभयता पती पत्नींनी रामदासाला साष्टांग दंडवत घातले. जे लोक आतापर्यंत रामदासाची कुचेष्टा करत होते, त्याला नावं ठेवत होते, त्याची निंदा करत होते, तेच लोक आज त्याचे पाय धरून त्याला वंदन करू लागले. पण या सर्व प्रकारात रामदासाच्या तोंडून मात्र एकही शब्द फुटत नव्हता. प्रभूंच्या लीलेने त्याचा ऊर भरून आला होता. जे काही घडलं त्याचा अल्पसा अहंकारही रामदासाच्या चालण्या बोलण्यात दिसत नव्हता. मला यातलं काही कळत नाही, जे घडलं ते रामाच्या इच्छेनी आणि सत्तेनी घडलं असंच तो म्हणत होता. या प्रसंगानंतर मात्र takli आणि आजूबाजूच्या गावांमध्ये रामदासाला लोक मानू लागले. प्रेत उठवणारे बाबा असेही म्हणू लागले. त्याच्यावर टीका करणारे सर्व लोक त्याचे अनन्य अनन्य भक्त झाले. त्याचे निंदक स्तुतीपाठक झाले. आता तो जेव्हा कधी रस्त्यावरून जात असे त्यावेळी लोक उठून उभे राहत आणि त्याला नमस्कार करत. लोक त्याला समर्थ म्हणू लागले आणि ते मात्र स्वतःला समर्थ न मानता shriram समर्थ, जय जय रघुवीर समर्थ असे म्हणू लागले. स्वतःकडे कोणताही कर्तेपणा न घेता रामरायाशी अनन्य भावाने राहणे या आणि अशा अनेक गुणांनी रामदासांनी स्वतःचे समर्थपण सिद्ध केले. समर्थांना सामाजिक प्रतिष्ठा नको होती. रामराय वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची कसोटी पाहत होते. स्तुती आणि निंदा या दोन्हींच्या पलीकडे साधकांना जायला हवं. नाशिकात लिहिलेल्या 21 समासी उर्फ जुना dasbodh या ग्रंथात समर्थ म्हणतात, स्तुती होता आनंदेल तो निंदा होता रडेल, या दोन्हीमध्ये न सापडेल तोच धन्य जगी. विश्वाची चिंता करत बोहल्यावरून पळून जाणाऱ्या 12 वर्षांच्या नारायणापासून ते टाकळीमध्ये झालेल्या रामदासापर्यंत, ते आता अगदी त्यांचा समर्थ होण्यापर्यंतचा विलक्षण प्रवास आपण पाहिला. पुढील भागात रामरायाचा झालेला दृष्टांत आपण पाहणार आहोत. तोपर्यंत shriram समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.